नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी, ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव होतं तर अशा करता दुसरी जी निवड यादी आहे ती पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यादी पाहण्यासाठी पोर्टलवरती यायचं आहे आणि सिलेक्ट मूळ निवड यादी या टॅबवर क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर सिलेक्शन लिस्ट नंबर येथे दुसरा ऑप्शन पाहायला मिळेल आणि त्यानंतर तुमचा जिल्हा येणाऱ्या यादीमधून तुम्हाला निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमच्या जिल्ह्यानुसार जी यादी आहे दुसरी वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी होते तर यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव अशी संपूर्ण माहिती, शाळेचं नाव अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे वेटिंग लिस्टमध्ये ज्यांची नाव होती, ज्यांची निवड झालेली आहे यांची नावं तुम्ही पाहू शकता. याचबरोबर येथे पाहू शकता की ॲप्लिकेशन वाईज डिटेल तरी येथे देखील तुम्हाला यायचं आहे. जर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल तर येथे तुम्हाला सर्वप्रथम ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि गो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे देखील पाहू शकता की स्टेटस लक्षात घ्या, संपूर्ण डिटेल विद्यार्थ्याचं नाव पाहायला मिळेल. येथे अलोकेट येथे येस पाहायला मिळेल आणि त्यानंतर ॲडमिशन अजून व्हायचं आहे परंतु वेटिंग लिस्टमधलं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे अशी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, येथे नोटीस देखील आहे, प्रतीक्षा यादीतील अनुक्रमांक नंबर 2 पर्यंत अर्जांची निवड झाली आहे. म्हणजे तुमच्या शाळेनुसार तुम्ही जी शाळा दिली होती त्याच्यानुसार कितीपर्यंत निवड झाली अशी सर्व माहिती नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे या याद्या पाहून घ्यायच्या आहेत आणि येथे ॲडमिट कार्ड देखील आहे, ते देखील तुम्हाला येथे डाउनलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.